हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Make. मेकचा मराठीत अर्थ बनवणे, रचणे, तयार करणे, बांधणे, निर्माण करणे, शारीरिक हालचाल करणे, पैसा कमावणे, सुचवणे, मांडणे, जोडणे, मिळवणे, करायला भाग पाडणे, चे अंतर तोडणे किंवा बळजबरी करणे होत आहे. मेकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We all have to make a choice. दुसरा वाक्य आहे, I didn't make any phone calls. तिसरा वाक्य आहे, Why don't we make a pizza? चौथा वाक्य आहे, Don't make a fool of yourself.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.